तर उत्तर महाराष्ट्रातलं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं श्री क्षेत्र निमोन तालुक्यातलं चांदवड इथलं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर, खरं तर आषाढीच्या निमित्तानं इथं सुद्धा भक्तजन अक्षरशः विठुरायाच्या दर्शनासाठी आले होते. भक्तिरसात तल्लीन झाले. हरिपाठ तसंच भजनाचं आयोजन इथं करण्यात आलं होतं. आषाढी एकादशीचा मोठा उत्साह इथं पाहायला मिळाला. तर पहाटे देवाला महाअभिषेक सुद्धा करण्यात आला. दुपारी फराळाचा महाप्रसाद विठुरायाला अर्पण करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं, राही मातेचं मूर्ती असलेली ही एकमेव मंदिर आहे चांदवड तालुक्यातली.